डेली current affairs YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला 10 प्रश्न बघायचे आहेत. तसेच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक होमवर्क देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटतील त्या तुम्ही नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घेऊ शकता. पहिला प्रश्न आहे, आशियातील सर्वात मोठा रेल्वे प्रदर्शन खालीलपैकी कोणत्या शहरात आयोजित करण्यात आले होते? आपल्यासमोर 4 ऑप्शन आहेत. आपण जेव्हा व्हिडिओ बघत आहात तेव्हा व्हिडिओला पॉज करायचा, ऑप्शन रीड करायचे आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर खाली देण्याचा प्रयत्न करायचा आहे. लक्षात घ्या, ही ॲक्टिव्हिटी डेली बेसिसवर करा. तो प्रश्नाचं उत्तर चुकलं तरी हरकत नाही, परंतु प्रयत्न करा जेणेकरून तो प्रश्न लक्षात राहण्याकरिता नक्की मदत होईल. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. पुढील प्रश्न, संपूर्ण भारतात 300 मेगावॅट सौर प्रकल्प विकसित करण्यासाठी DRDO म्हणजेच डिफेन्स रिसर्च अँड डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशनने कोणत्या संस्थेसोबत सामंजस्य करार केला आहे? तर ही जी संस्था आहे ती आहे ऑप्शन क्रमांक बी, सेसी. फुल फॉर्म आहे Solar Energy Corporation of India Limited. त्यांच्या आस्थापनामध्ये 300 मेगावॅट सौर आधारित अक्षय ऊर्जा प्रकल्प विकसित केला जाणार आहे. डिफेन्स रिसर्च डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन याचा फुल फॉर्म काय? DRDOचा हा फुल फॉर्म आहे. स्थापना झाली आहे 1958मध्ये. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी आणि अध्यक्ष जे आहेत ते आहे डॉक्टर समीर व्ही कामत. पुढील प्रश्न, भरत थम्मिनेनी किती मीटर उंचीची 9 शिखरे सर करणारा पहिला भारतीय गिर्यारोहक ठरला आहे? राईट आन्सर आहे 8000 मीटरची. लक्षात घ्या, नाव आहे भरत थमिने, रहिवासी आहे आंध्र प्रदेशातील कुर्नूल येथील. जगातील 14पैकी सर्व 9 सर्वोच्च शिखरावर चढाई असे करणारा पहिला भारतीय ठरला. त्याने त्यानी चो आयु ओयू 8188 मीटर हा आता सर्वात शेवटी सर केला आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या खेळाडूने 2025चा MLS golden boot पुरस्कार जिंकला आहे? तर हे चित्र बघितल्यानंतर तुम्हाला लगेचच योग्य उत्तर आलं पाहिजे. राईट आन्सर आहे लिओनल मेसी. यानंतर पुढील प्रश्न, खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्सच्या 5व्या आवृत्तीसाठी कोणत्या खेळाची प्रात्यक्षिक खेळ म्हणून निवड करण्यात आली आहे? तर तो खेळ आहे खो खो आणि तो यावेळची जी आवृत्ती आहे ती कुठे आयोजित करण्यात आली आहे? राजस्थान. जर स्पेसिफिक जर विचारलं तर ते आहे जयपूर या ठिकाणी. पुढील प्रश्न, तिरंदाजी विश्वचषक फायनलमध्ये ज्योती सुरेखा वेन्नमने कोणते पदक जिंकले आहे? तर ते जे पदक आहे ते आहे कांस्य पदक. प्रकार काय तर महिलांच्या वैयक्तिक कंपाऊंड प्रकार कांस्य पदक जिंकले. वैयक्तिक पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला कंपाऊंड तिरंदाज त्या बनल्या आहेत. वेन्नम यांनी ग्रेट ब्रिटनच्या एला गिब्सचा पराभव केला. नेक्स्ट, ग्लोबल फायनान्सने आशियातील सर्वात सुरक्षित बँक म्हणून घोषित केलेल्या DBS bank कोणत्या देशाची आहे? उत्तर येत असेल तर आपण खाली कमेंट या ठिकाणी करू शकता. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, सिंगापूर. यानंतर पुढील प्रश्न, 2025चा सुलतान ऑफ जोहर कप कोणी जिंकला आहे? तर तो जिंकला आहे ऑप्शन सी, ऑस्ट्रेलियाने.
आणि कोणाचा पराभव केला तर भारताचा या ठिकाणी पराभव केला आहे. पुढील प्रश्न, राज्य खाण तयारी निर्देशांक 2025मध्ये खनिज समृद्ध श्रेणीमध्ये कोणत्या राज्याने सर्वोच्च स्थान मिळवले आहे? तर ते राज्य आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेशची स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1956ला. मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुभाई छगनभाई पटेल आणि राजधानी आहे भोपाळ. पुढील प्रश्न, अदानी आणि गुगल भारतातील सर्वात मोठे AI data hub खालीलपैकी कोणत्या शहरात बांधणार आहेत? तर ते जे शहर आहे ते आहे विशाखापट्टणम. यानंतर तुमच्यासाठी होमवर्क आहे, आशियातील सर्वात मोठ्या रेल्वे प्रदर्शन खालीलपैकी कोणत्या शहरात आयोजित करण्यात आला होता? आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न होता आपला, नवी दिल्ली, चेन्नई, मुंबई की पुणे? या प्रश्नाचं उत्तर कमेंट करायचं आहे. ज्यांनी काळजीपूर्वक व्हिडिओ बघितला असेल त्यांना या प्रश्नाचं उत्तर यायला हवं. उत्तर येते तरी मी का कमेंट करू असं नका करू, नक्की कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा आणि खाली एक हाईप बटन असतं, जर तुम्ही हाईप बटनावर क्लिक केलं तर हा व्हिडिओ जो आहे तो यूट्यूब अजून लोकांपर्यंत पोहोचवेल. तर नक्की आजच्या व्हिडिओला हाईप करायचं आहे, लाईक करायचं आहे. आणि जर आपण एक्झामची तयारी करताय आणि जर आपल्याला चालू घडामोडीचं मटेरियल हवं असेल तर 5000+ चालू घडामोडीचे प्रश्न, 150+ ऑनलाईन टेस्ट 99 रुपयामध्ये तुम्हाला भेटेल. जेवढ्या PDF आहेत त्या मंथली बेसिसवर तुम्हाला भेटणार आहेत. डिसेंबर 2025पर्यंत तुम्हाला या PDF त्या कोर्समध्ये ॲड केल्या जातील. हा कोर्स घेताना काही अडचण येत असेल तर व्हॉट्सअप करा किंवा ॲप्लिकेशन डाउनलोड करून हा कोर्स परचेस करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, नक्की परचेस करा. ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर ज्या फ्री टेस्ट आहेत त्या तुम्ही एकदा देऊ शकता. Content जर आवडलं तर नक्की तुम्ही त्या ठिकाणी परचेस करा. Thank you.